Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. संविधान दिनाच्या शुभ अवसरवर शिवसेना शहर कार्यालयाचे उद्घाटन. parbhani शहरात राहुल नगर युसुफ कॉलनी परिसरात आज संविधान दिन कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना दलित आघाडी शहर कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर विवेक नावंदर, प्रमुख पाहुणे रवी पतंगे, डॉक्टर जफर इक्बाल, ॲडव्होकेट हाशमी, रहीम खान, नूर खान हे होते. याप्रसंगी डॉक्टर विवेक नावंदर तथा ॲडव्होकेट हाशमी यांची भाषणे झाली. यामध्ये संविधानाबद्दल बोलताना ते म्हणाले की भारतीय संविधान हे भारताचे सर्वोच्च कायदेशीर दस्तऐवज आहे, ज्याने देशाच्या लोकशाही, धर्मनिरपेक्ष आणि समतावादी चौकटीची व्याख्या केली आहे. हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे आणि ते देशाची उद्दिष्टे, नागरिकांचे मूलभूत अधिकार व कर्तव्ये आणि सरकारी संस्थांची रचना ठरवते. हे संविधान सर्व भारतीयांना एकत्रित ठेवते, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांसारख्या मूल्यांचे समर्थन करते. त्यांनी येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6मध्ये भावी उमेदवार अमोल गायकवाड यांनी आपली तयारी दर्शवली आहे. कार्यक्रमाचे आयोजक अमोल गायकवाड सोबत बाबा लाला शेख वसीम होते. तर याप्रसंगी भीमा तलवारे, आनंद गायकवाड, रंजन परसोडे, राजू जोंधळे, अजय परसोडे, बाळा ढाले, बाळू सरवदे व राहुल नगर येथील सरस्वती महिला मंडळ उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, parbhani.
आपले जे नेते आहेत आमदार राहुल पाटील साहेब, त्यांचं फक्त एका राजकीय क्षेत्रातच काम नाही, तर सामाजिक क्षेत्र असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य आहे आणि सोबत प्रत्येक व्यक्तीसाठी योजना आहे. शेतकऱ्यांसाठी योजना, कष्टकऱ्यांसाठी योजना, विधवा परित्यक्त्या महिलांसाठी योजना, महिला बचत गटासाठी योजना आणि ह्या सगळ्या माध्यमातून सातत्याने काम करत करत आपण हे मार्गक्रमण करत आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की साहेबांनी आत्ताच त्यांच्या आयुष्यातली तिसरी निवडणूक अत्यंत पराकाष्ठेनं ह्या parbhaniमध्ये विजय प्राप्त केला.
मग आपण बघतो की आपण सगळा विचार पसरवतो, चांगल्या गोष्टी पसरवतो, चांगले कामं करतो आणि मग विचार कधीतरी मागं पडतो आणि सेवा आपल्यासोबत राहते. तर हे सेवेचं केंद्र जे आहे ते आपल्या ह्या मागच्या निवडणुकीमध्ये ह्या सेवाभावी वृत्तीने आणि डॉक्टर राहुल पाटील साहेबांनी काम करत असलेल्या ह्या विविध क्षेत्रातल्या ज्या काही लोकांनी त्यांना आशीर्वाद दिले त्यांच्या बळावर 1,27,000 मतं घेऊन ह्या ठिकाणी ते विजयी झाले. आणि हे काम करत असताना ज्या गोष्टी आमच्या लक्षात आल्या.